नमस्कार कोल्हापूरकर. दशमहाविद्येतील चौथी महाविद्या देवी भुवनेश्वरीची पूजा आज करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या मंदिरात बांधण्यात आली आहे. भुवन म्हणजे ब्रह्मांड आणि ईश्वरीचा अर्थ आहे शासक. अशा आई भुवनेश्वरीला ब्रह्मांडाची शासक असेही म्हटले जाते. देवीला जगातील सर्व ऐश्वर्याची स्वामिनी आणि सृष्टीची निर्माता म्हणून पूजिले जाते. देवीच्या सगुण रूपाला देवी पार्वतीच्या रूपात ओळखतात, तर भागवत पुराणात तिला आदी पराशक्तीचे रूप मानले आहे. अरुणोदयाप्रमाणे जिचा शरीरवर्ण असून मुकुटावर जिने चंद्र धारण केला आहे, जी त्रिनेत्रयुक्त असून प्रसन्नमुखी आहे, आपले वरील दोन हातात वरदहस्त व अंकुश तर खालील दोन हातात अभय व पाशयुक्त धारण केले आहे, ती देवी म्हणजेच देवी भुवनेश्वरी. देवी भुवनेश्वरीनेच दुर्गमासूर नामक दैत्याचा वध केला. यामुळेच देवी दुर्गा, शाकंभरी या नावांनी नावारूपाला आली. दुर्गम संकटातून जी देवी आपल्या भक्तांना मुक्त करते अशा माता दुर्गाला म्हणजेच देवी भुवनेश्वरीला माझा नमस्कार.